हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळी सकाळी लवकर उठलो, देवाची आरती वगैरे झाली आहे आणि आज सत्यनारायण पूजा पण आहे. तर सकाळपासूनच घाई गडबड चालू आहे. आज मदतीला कोणी नाही आलेलं अजूनपर्यंत, त्यामुळे मी एकटीच करते स्वयंपाक. तर मी ते आता मुलांसाठी पहिलं नाश्ता बनवून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागते, कारण मुलांना जास्त वेळ काही दम निघत नाही आणि मला आणि मिस्टरांना उपवास आहे सत्यनारायण पूजेचा.
तुमच्या आता रांगोळी झालेली, तयार झाली रांगोळी. आता येतात झाडू बिडू मारून झाले, रांगोळी काढून घ्या. चला मुली आल्या आता रांगोळी काढायला.
इथं काढली रांगोळी, आता रांगोळी काढली. चला रस्ता आडवा, रस्ता आडवा. इथं चालू आहे रांगोळी काढायचं. मदत करते. तुम्ही काय करते ग? लाजली ग बाई, लाजली पोरगी, लाजली ग लाजली. चला तरी इकडं काय तर.
तर आज बनवणार आहे वाटाणा बटाट्याची भाजी, मसाले भात, जिलेबी बाहेरून ऑर्डर केलेली आहे आणि चपाती बनवणार आहे. तर आता इथे मी भाजीची तयारी करते आणि तीस ते पस्तीस माणसांचं बजेट आहे, त्यानुसारच स्वयंपाक बनवायचा आहे. पस्तीस लोकांची भाजी करायची, पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस
तीस ते पस्तीस लोक, पस्तीस चाळीस लोकांची भाजी मस्त करणारे सुरेखा. आणि इकडं टिप भरून ठेवला, मी आयडिया केली ना सकाळी, म्हणलं चला.
हम्म करावंच लागेल ना एवढं स्वयंपाक करायचं म्हटल्यावर.
हम्म
आणि आता भाजी करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी सगळ्यांना काम करू लागायला जाते, पण माझ्या टायमाला कोणीच येत नाही.
हा हा आम्ही सगळ्यांना जातो कर करू लागायला काम. आमच्या टायमाला कोई नहीं आत,
आमच्या टायमाला सगळे उशिरा येते.
हमारे टाइम में कुछ भी नहीं, कोई भी नहीं आते जल्दी, है ना.
हा
तर आता सुरेखा इकडे घेते भाजी करायला.
आता मी पण इथून पुढे ना आता डायरेक्ट टायमाला जाणार,
डायरेक्ट जेवायलाच जायचं बरं का सर.
डायरेक्ट जेवायला.
कोणाला टोमणे देऊ राहिली? All of you.
All of you सगळे सासर मायर
ओ नाही टोमणे बेकार आहे मग आज.
मजाक केला, सगळे येत आहेत, पण आता घरची कामं बी मावरून येणार आहे, त्यामुळं मी हे मिस्टरांना द्यायला म्हणलं होतं, पण जाऊ दे आता.
हा ना. हम्म हो ना,
मजाक केला खरं का, मजाक मजाक मी चलता है हम लोगों का.
मजाक केला मजाक. हा फ्रीजर Green peas.
Green peas आणले.
Freezer green peas.
Freezer green peas आणले होते, भिजायला नव्हते घातले आणि वल्ले तर काही भेटलेच नाही आम्हाला.
तर आता इकडे एवढे भाज्या भातासाठी आता टोमॅटो, बटाटा, इकडे का गाजर, इकडे शिमला मिर्च, इकडे लसूण आणलं चालू आहे.
हे टोमॅटो घेतले मी. रांगोळी कंप्लीट झाली का?
हा, पूर्वी मुलींची आता रांगोळी कंप्लीट झालेली आहे. इकडं खूप छान रांगोळी काढलेली आहे मुलींनी.
सायकल बाहेर लावू का थोड्या वेळ? घेईन कोणी उचलून.
मस्त रांगोळी वगैरे झालेली. आता इकडं राईस टाकला भिजायला. इकडं भाजी रेडी होत आली आपली. भाजी खूप छान वास येऊ राहिला. वा, मस्तपैकी भाजी उकळते इकडे.
आता काय चपात्या राहिल्या आणि प्रसादच झाला.
तर मुलींनी इकडे छानपैकी रांगोळी बिंगोळी काढली. बाहेरची रांगोळी दाखवली का? तर मस्तपैकी इकडे बॉर्डर बिर्डर हे गणपतीला हे करायला लागत होता मग आणू याला कलरनी बॉर्डर भरा, कलरने बॉर्डर भरा, कलरने थोडं भर ना.
तर आता इथे मी व्हेज बिर्याणीची तयारी करते.
माझी आता मस्त उकळते छान.
भाजी झाली भाजी.
हम्म, मस्त.
तर आता भात पण शिजायला टाकून झाला आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं की अजून टेस्ट छान येते.
नाही, घरचेच आहेत.
तर आत्ताच माझ्या सासूबाई आणि मम्मी पप्पा पण आलेले आहेत आणि आता भात वगैरे शिजायला टाकून झाला आहे. आता फक्त प्रसादाचा रवा आणि चपाती बाकी आहे. तर आधी त्यांना चहा वगैरे करते आणि मग नंतर प्रसादाचा रवा बनवून घेते. करायचे फक्त आता बाकी झालं.
कपडा आहे.
तर आता हा भात झाला, तर भाजी झाली, वाटाणा आणि बटाटा
काय भाजी मग काय आता चपात्या हेच राहिलं ना.
चपाती आणि प्रसाद आता होईनच पाच एक मिनिटात.
अमोल शेठ आता ताईने आणलेले आहे आता केळीचे पानं. या अमोल शेठ, बंद करा गेट. ताई सोमनाथ
सुनताताई सुनताताई टायमिंग आल्या.
सुरेखा सुरेखा करते इकडं प्रसाद.
पाणी द्या, पाणी द्या.
हा
काय ग?
कोणीच नाही घेतलं. आजी धर.
नाही माझा हिला दे ना.
तर इकडं आणलेले वडे सुनताताईने,
तुला घे.
समनापूरचे वडे आणलेले, भारी वडे वडे.
कोणीच नाही घेतलं.
हम्म?
नाही, त्यांना उपवास आहे.
हा, मी नाही ना खायचं बा.
उपवास आहे का?
मला द्या ना तू तोडून या.
हे त्याला द्या ना वाडा, त्याला द्या ना.
बाय तुला घे ना एक, घे घे. मस्त ड्राय फ्रुट्स टाकलेले. चल मनुके.
तर आता प्रसाद पण रेडी झालेला आहे आणि आता फक्त चपात्या बनवायच्या बाकी आहे. गुरु पण आता येतील पूजा करायला.
गेले पोर लांब लांब. एक
तर इथं आता गुरु आलेले, पूजा चालू करणार आहे आणि
एक जण आहे ना.
अमोल शेठ.
बँकेचा पावता पावतो तो.
सुरेखाची चालली आता इथे तयारी.
तयारी चालू आहे.
आवर ना, गुरु आले ना.
एक ताट दे आणून.
काय देऊ?
आणि अन्नूचं अजून डोकं इचरायचं आहे.
सगळ्यांचा मेकअप चालू आहे.
सगळ्यांचा मेकअप चालू आहे, गुरु येऊन बसले. एवढी घाई चालू आहे.
पाच वर्ष. गणपती रंगनाथ.
रंगनाथ, हा. हे रंगनाथ गेले तिथून.
गणपती आहे असं द्या. चल मॅडम बस.
ए चालेल सुरेखा.
वहिनी.
या सुट्टी पण आहे ना.
सत्यनारायणाला फार होता.
आणायचं ना आपलं देवाचं काय.
देवाचं ताट आण गं बाई.
आहे ना देवाचं.
आहे का देवाचं ताट?
तू इथं हळदी कुंकू वाहून घे, कपडे लावून घे आणि ओलं बोट करून त्याचं एवढं सांगून मी विसरलो होतो.
हा ना?
तुम्ही
मागच्या वर्षी जाते झालं होतं काय फरक?
नाही, आता हे लक्षात राहत नाही ना आता.
आता जास्त पैसे झाले ना.
हा. नाही नाही
पंचामृत राहिले करायचं.
लिहून ठेव लिहून ठेवलं
बाई, तेवढं पंचामृत कर.
हा, लिहून ठेवलं.
आणू सांगेल करायला.
आम्ही इकडे तिथं आहे सगळं मजबीत.
तुम्ही हळदी कुंकू
मी वाहिलं.
स्पर्श ओम केशवाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा.
दोन आणा.
कृष्ण कृष्ण परमात्मा प्रणव परब्रह्म ऋषी देवी प्राणायामे
अमर पाना.
ते काही आपल्या पोर्चमध्ये.
धियो यो न प्रचोदयात्. आपज्योतिर्ब्रह्म भुवः स्वरम श्रीमन्महागणाधिपते सन्मन्वन्तरे युगचतुष्कयुगे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे गोदावरी हा दक्षिणे तीरे शालिवाहनं समर्पयामि. उष्णोदकस्नानं समर्पयामि. प्रवरोदकस्नानं पुष्पदंत उवाच मही.
पाऊस आहे आज.
गुरूंचा काढ, गुरु व्हायरल झाले पाहिजे.
येऊ का इथे?
इथून त्यांनी आणाय बोलावलं ना राणी, खूप पाऊस तिकडे.
आता पाच अध्याय होते.
पाऊस आहे ना?
प्रत्येक
मी म्हणले ना.
हे काय इथं बसले म्हणे पुढं.
एक
अहो, आम्हाला तसंच झालं. आम्ही तिथं गेलो ना तळेगावमधून.
बरोबर.
इथं गेला का पाऊस? थोडं पुढे गेला पाऊस.
वल्ला गंध लावायचा.
तुझ्या चालली बरोबर.
अशा प्रकारचं भाषण श्रवण करून हे व्रत कसं करावं त्याचा संपूर्ण विधी राजप्रमाणे समजून घेतला. वाणी म्हणतो मला ही संतती नाही. व्रत महात्म्य त्यामुळे संतती विश्वास नवसायन त्याप्रमाणे पत्नी.
पण ते आपलं तुळशी ते जरा घंटी घ्या कोणतरी.
गुरुं कधी
दादी घे बाई.
शेंदुराची कंठे जय देव.
चला.
आता तुम्ही
अरे खरंच गारटलो, इथं पाऊस नाही लागला.
पाऊस सारखा
नाही नाही घेतले नाही. आता काय घेतले मला.
मामी
हात हात
ए मम्मी बाजूला आरती घेते सर.
घ्यावा बरोबर या एवढे आत या मध्ये या ना.
चला प्रसाद घ्या.
ए नाही रे
इकडे चालू आहे प्रसाद घ्यायचं काम.
येऊ का जामताचा पाहुणा आपल्या जामताचा
या या ना बाळा आतमध्ये. आणि मग या आपले मांडवेचे अक्षयराव.
हा काय बोलतात
हा ते आपले तळ्याच्या तिथे राहतात ते.
नाही असं आहे का?
अक्षयराव दक्षिणा तर काय तुमच्या हातात दिसतं ना मला काय.
नाही हो, दक्षिणा ऑनलाईन आहे आता.
हा
स्कॅनर चालेल ना, मारतो आम्ही दक्षिणा.
हा ना,
मग
चव घालवायचं काम करताय.
चौकाचे आले अहो ते मेवणे आमचे, मेवणे त्याच्यामुळं ते हक्कानी.
स्कॅनर ठेवा, मारतो दक्षिणा.
हा ना.
आम्ही आता काय. हा नंबर पाठवा ना.
आता हम्म दक्षिणा प्रसाद द्या.
गुरुप्रसाद काय चपात्या.
ती पोरं एवढी ती हा, ते पाहुणा
पाच सहा जण, पाच सहा जण बसते, सहा जण, सहा जण, सहा जण ते.
तुला ती घे.
हम्म. त्याच्यात कुठं जेवता यायचं रे का?
हा हा
हा जमन जाऊ. हा जमन. इथं भाजी ठेव आणि इकडे चपाती आणि जिलेबी ठेव. जिलेबी घेतो ना एक मार. हम्म.
त्या राणीला आणायला
जिलेबी त्याच्यात कुठं आहे?
जागी जागी पाऊस आपल्याकडे नाही तिकडं कमून काय नाही आपल्या पाऊस आम्हाला नाही ना बाई. आज झालाय पडता आज मग बरोबर आम्हाला मेंढरा
चांगली जोशीमधून जिलेबी मस्त. दोघा जण काय रे जास्त जाऊ दे, गरम आहे ते, राहू
गरम गरम काढली का असं बघावं.
हा गरम घातले होते.
जाऊ दे, जाऊ चल.
साईडला काय
बाई ते गहू कुठे घेतले?
तिथं ठाकरवाडी आहे ना?
बी राहू दे ना मग. बी राहू दे.
भारी आहे पण.
मामी त्यांची गहू घेऊन बस.
चटणीची दात पाड चटणीची.
जाऊ दे.
इथं काहीतरी नेमकं काय अटकलं होतं.
मामा आहे ना?
बरं चला बरं का, जाऊ दे.
मला मी पाहिलं होतं.
मरू दे, जाऊ दे.
दादा म्हणायला ते
नाही
तांबे बरं अक्का.
ग्लास ग्लास तांबे काही
नाही, आम्ही याच्यावर नाही करत.
हा ते काय एवढा?
हा.
प्रसाद एक ताट कर रे प्रसादाला पहिलं.
भाऊ द्यायचंय.
हा सगळं प्यायचं, फिल्टर पाणी, फिल्टर.
नाही नाही न्यायचं का?
हा पहिले ना बस कर. मग सुरेखा इकडे ताट करते.
बाई, ते ताट दे ना काय.
हा थांब, भात भरते बाई, थांब.
ये बाबाला द्या.
बाबा नाही घेत, नंतर म्हणतात.
ते राहिलं ना वरचं. हा दिली दिली.
अक्का तुझ्या मागच्या तेवढं पातेले ना खाली ठेव बघ भाजीचा हळू. सुरेखा जवळ ठेव तिथं. खाली तांबे नेऊन दिले ना, घ्या पाणी घ्या.
एक ताट द्या ना धुवायला.
बाई हात बाहेर का?
एकच ताट दे. तिथं बेसिन आहे कस तसेच बसले का ठोंबे सगळे? बेसिन आहे तिथं, बेसिन धुवायचं.
दुई भात ना.
किती भारी तरी आली.
आलो मटर.
खाऊन पाय.
थोडी थोडी
हॉटेल जैसी सब्जी हो.
एक थांबा, दोन दोन घ्या. एक एकच नाही, एक एक जाऊ द्या मला.
एक एकच नाही, दोन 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 येणार.
हा, घ्या.
मामी आणि त्याच्यात भात होते, त्याच्यात द्या ना. ते नाही का भात.
मिठाचं पहा बरं का पोरींनो.
ठेवा.
बोल ना.
काय ते आले आता, पाया पडा पहिले तिकडं सत्यनारायण. ताटात जागा आहे का तिथं? आहे ना, नाही तर मग सेपरेट डिश ठेवा. खाली टाका वाटलं तर ते खरकट खाली टाका अक्षय, टाका त्याला काय नाही होत. पुसताय
नको काय काम वाढवायला.
काम काय नाही हो, तुम्हालाच आता स्वच्छता करा ठेवणार आहे मी. काम काही वाढत नाही, शेवटपर्यंत तुम्हीच इथं. भाजी वाटली सुरेखा तिकडे. थांब बरं, थांब थांब दे. थांब जरा. नाही ते मामाला एक ताट आण, चल आण ताट आण मामाला एक ताट आण चल. हात धुवायला आण ताट.
सोडू.
त्याला वाटलं आता मी लाडात जावाय.
अण्णाला
हा बस, चल तिथं. हात धुवायचा का रे?
नाही, हात धुवून.
हात धुवून आलाय.
बस मग तिथं. इकडे तोंड कर असं. हा.
भाजी चांगली झाली का?
इकडे कर ना तोंड असं. ए भाऊ, आप्पा, इकडे तोंड कर असं. हा. रंत आली आत्ताच. ए, मीठ बीठ द्या अन्नाला, मीठ नेऊन दे. लिंबू बिंबू काय आणले नसतील पोरींनी?
मला तर म्हणायचं.
तुम्हाला सांगितलं होतं ना लिंबू.
अक्का, लिंबू आणले होते का रे? राणी, त्या पिशवीत लिंबू आहे का पाय बरं?
खाली
ए, भाजी चपाती काय विचारा बरं का तिकडं.
मामीचा पाय गुताय.
हा, ठेव चपाती अजून आणणार तिथं ठेव. आरामशीर आरामशीर. एक जण इकडे या ना.
पोटभर जेवायला लागू नका.
भाजी फिरवा. भाजी बावडूची भाजी संपली, भाजी आण.
मामाला लय कोपऱ्यात बसवलं ग. हा? बारक्या मामाला लय कोपऱ्यात बसवलं.
इथं ना यामुळे तिकडे बसवलं. अहो काय यायचं पटकन इथं बाया परत जेवायला बसणार. या ना लवकर. तुम्हाला किती वेळ आहे अजून?
हा, बोलू दे ना. चला. जेवायला बसले, ताट चालू आहे.
बसल्या का एवढे?
हा, बसल्या पोरी.
बसली का ग?
पाव पोरींच थांबा.
आणू तनू.
ऐ पोरींनो, तुम्हाला बाईने बोलावलंय. काय सिक्रेट गप्पा चालू आहे?
उद्या राहील ना ती, उद्या जाईल ना पप्पा सोबत.
हा? काय काय सिक्रेट गप्पा चालू आहे? चला जेवायला बोलावलं, चला. ए उठा जेवायला.
सिगरेट गप्पा सांगायचं राहते का?
मग
आजच्या दिवस ठेवायचं का घ्यायची?
अहो, त्या म्हणत्या मंगळवारपर्यंत राहू द्या, विसर्जन झालं का मग आणून घालतील ना. एका दिवसाच्या लेक्चरने काय व्हायचे?
ए, नाही का आजचे दिवस.
हा चला.
काढते.
हा बरं, विसर्जनापर्यंत चला.
नाही तर तुमच्या घरी कधीच
ए घ्या जेवण.
शनिवारी ये ना मग माझ्याकडे.
चला चला. हा, शनिवारी तुम्ही जा.
नाही बसायचं.
भात चांगला शिजेले.
झलक मध्ये मार ना, मग कशी झलक केली ती.
चला.
झलक. ती ती खेड्यात, ही घरी. हा?
तिला नाही म्हणलं, पण हिच आहे.
हा?
आणि तिचा तर काय अं, बारीकच आहे अजून.
जे आत्याला दे.
ज्या त्याचा एवढा एवढा आहे.
नको दे, आत्या नाही का लई स्लो येते.
अरे बापरे, स्लो येते ती. कार्यक्रमात येत नाही असं व्हिडिओ मध्ये टाक.
काय?
ए, ही आत्या.
साऱ्याच्या आधी.
या आत्याला दिली, आत्याला.
मोठ्या आत्याला. अरे बापरे.
माझ्या आत्याला चालली पाहिजे ना बहीण दहा वाजता उठा ती.
हा?
नाही चालणार.
नाही, पण इथून मोर उठेल लवकर काय हो?
आता उठते.
हं?
आता उठती सातला, सहाला.
सातला उठीन
आता उठते ना सहाला.
हा का?
ही सहाला उठते.
जाऊ दे, तो तुला भांड्याला बाई लावून देईल ना त्याच्या बहिणीच्या घरी. हा?
मग जमा-
पैसे भरील तू.
कोणाकडून?
तर तो नोकरीला
म्हणजे आताच व्हायला बाई असं सुवायचं नाही आमचं झालं. आम्हाला आले की तीन तीन हजार. आता अजून आले असते ना
पंधराशे येते ना आता, पंधराशे
काय?
पंधराशे येते ना आता, पंधराशे.
आता पंधराशे येईल.
त्याच काय गॅरंटी? बायांचे पहिलेच नाही आले अजून.
काय काय बायांचे पहिलेच
आता अजून पहिलंच नाही झालं.
पहिलंच नाही झालं ना आपलं. काय?